भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त दयासागर छात्रालयात टीव्ही संच प्रदान करण्यात आला. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कामत व जिल्हा चिटणीस महेश पेडणेकर यांच्याकडून प्रत्येकी एक एक मूल दत्तक घेण्यात आलं. वाढदिवसानिमित्त बांदा मंडल विभागात अनेक समाजोपयोगी कार्यक्रम करण्यात आले. त्यामध्ये बांदा आरोग्य केंद्रात रुग्णांना फळे वाटप, इन्सुली जिल्हा परिषद शाळेमध्ये कल्पवृक्ष रोपांचं वाटप. यावेळी भाजपा उपाध्यक्ष प्रमोद कामत, महिला जिल्हाध्यक्ष श्वेताताई कोरगावकर, सरचिटणीस महेश धुरी, उमेश पेडणेकर, स्वागत नाटेकर, सरपंच योगेश केनी, डेगवे सरपंच देसाई, मधु देसाई आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त बांदा मंडलात विविध कार्यक्रम पार पडले. बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात टेलिमेडिसिनद्वारे चांगली सोय मिळत आहे. ही सेवा रवींद्र चव्हाण यांनी सुरू केली आहे. त्यामुळे त्यांचा वाढदिवस याच ठिकाणी रुग्णांना फळे व बिस्किटे वाटून साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.